بسم الله الرحمن الرحيم.
आणि त्यांच्या मित्रांच्या गटाला आमंत्रित करतो की ते येथे येऊन मुकालमा जामिया अजीजिया अनवारुल कुरान मधील दिवस या विषयावर आपल्या संवाद सादर करा.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
जामिया अजीजिया ही केवळ शिक्षण देणारी संस्था नाही, तर येथे आपल्याला प्रामाणिकपणा, सचोटी आणि निष्पक्षतेचे महत्त्व शिकवले जाते.
अगदी बरोबर. येथे आपण फक्त पुस्तकी ज्ञान घेत नाही, तर समाजातील अप्रामाणिकपणा, फसवणूक आणि अन्याय दूर करण्याचा ध्यास घेतो. आपल्याला ध्येय आहे की प्रत्येकाने निष्पक्षतेने जगावे.
चला तर मग आपण आपल्या दैनंदिन दिनक्रमावर एक नजर टाकूया. आपल्या दिवसाची सुरुवात पहाटे 4 वाजता होते, जेव्हा आपण उठतो आणि तहज्जुदची नमाज अदा करतो.
होय, त्यानंतर आपण आपल्या सर्व पाठांतर आपल्या आपल्या मार्गदर्शन आणि कुराणची तिलावत करतो आणि मग फजरची नमाज अदा केली जातो. त्यानंतर सूरे यासीनचे पठण आणि मंजिल घेतली जातो.
फजरनंतर आपण उम्मते मुस्लिमासाठी खास दुआ करतो आणि व्यायाम करतो. व्यायामाने आपल्या आरोग्यासाठी तंदुरुस्त राहतो. मग नाश्ता करतो.
आणि मग 7 वाजता आपल्या वर्गांना सुरुवात होते. यामध्ये आपण कुराण, हदीस आणि इस्लामी शिक्षण घेतो. हा अभ्यास 11 वाजेपर्यंत चालतो.
त्यानंतर आपण जेवणाची वेळ होते. जेवणानंतर थोडा आराम आणि मग जोहरची नमाज अदा करतो.
जोहरनंतर आपण शालेय शिक्षणाचा अभ्यास करतो आणि गणित, विज्ञान, इतिहास, इंग्रजी अशा विविध विषयांचा अभ्यास केला जातो.
संध्याकाळी 5 वाजता असरची नमाज अदा केली जाते. त्यानंतर आपण काही वेळ खेळतो, जे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे.
मग मगरिबची नमाज अदा करतो आणि आपण आपल्या पाठांतरीचा अभ्यास करतो. रात्रीचं जेवण घेतल्यानंतर इशाची नमाज अदा करतो.
ईशानंतर आपण मंजिलचा अभ्यास करतो आणि शालेय गृहपाठ पूर्ण करतो. शेवटी सर्वजण झोपण्याच्या तयारीला लागतात आणि विश्रांती घेतात.
आणि अशा प्रकारे आपले प्रत्येक आणि प्रकारे शिस्तबद्ध आणि फलदायी असतो.
अल्हम्दुलिल्लाह, तुम्ही जामिया अजीजी अनवारुल कुरानचे इतके उत्कृष्ट दिली की माझे मन आनंद झाले. अल्लाह तुम्हा सर्वांना अधिक प्रगती प्रदान करू. निश्चितच जामिया अजीजिया व्यवस्थापन प्रणाली स्थिर आणि संघटित आहे. धन्यवाद.